नाशिक येथील असे ठिकाण की जेथे पीके या चित्रपटाची शूटिंग झाली असून जगातील असे एकमेव एक शिवमंदिर आहे की जेथे शिवमंदिरासमोर नंदीच नाही. तर हो भावानो, हे मंदिर आहे कपालेश्वर मंदिर, जो की लोकेटेड आहे नाशिक पंचवटी येथे. आणि म्हणूनच ह्या मंदिराची माहिती घेण्यासाठी मी नाशिकच्या दिशेने रवाना झालो. रविवारचा दिवस असल्यामुळे प्रचंड ट्रॅफिकचा सामना करत नाशिकच्या एंट्रन्सला येतानाच क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या भव्य दिव्य स्टॅच्यूचा दर्शन घेत मी पुढे निघालो आणि अखेरीस पोहोचलो मंदिराच्या पायऱ्यांजवळ. तिथे अगदी सुरुवातीलाच बजरंगबलीचे दर्शन झाले. पुढे थोडं वर चालत आल्यावर कपालेश्वर मंदिराच्या मुख्यद्वाराजवळ आलो. येथे आतमध्ये प्रवेश करताच महादेवाचे दर्शन घेत ऐकले होते त्याचप्रमाणे खरंच येथे मंदिरात महादेवाच्या समोर नंदी दिसलाच नाही. अधिक माहिती घेत असे कळाले की इथे एक अशी आख्यायिका आहे की महादेवाचे आणि ब्रह्मदेवाचे काही वादविवाद झाले असतानाच महादेवाने ब्रह्मदेवाचे पाच मुखांपैकी एक मस्तक धडावेगळे केले होते आणि या ब्रह्महत्येचे पातक दूर करण्यासाठी महादेव येथील गोदावरीच्या पात्रातील रामकुंड त्रिवेणी संगमावर येऊन स्नान केले व त्यामुळे मागे लागलेल्या मस्तकापासून भगवान शंकरांची सुटका झाली व महादेव यांनी येथेच असणाऱ्या एका टेकडीवर बसले. हे सर्व नंदीने केलेल्या पर्यायाचा आदर्श घेत महादेवाने पातक दूर केले असल्यामुळे महादेवाने नंदीला गुरु मानले आणि म्हणूनच महादेवाच्या समोर येथे नंदी बघायला मिळत नाही. अधिक माहिती तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळेलच. आणि अखेरीस दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजारातून काही वस्तूंची खरेदी करत नदीच्या जवळ आलो आणि येथेच पीके चित्रपटातील खूप सारे सीन शूट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तसेच नदीतील पात्रातील आपले सर्व पाप धुवून मी माझ्या घरी निघालो. व्हिडिओ आणि माहिती आवडली असल्यास शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.